सानिका सरकार नव्याने प्रेमात पडणार. सोमवार ते शनिवार रात्री 9:30 वाजता कलर्स मराठीवर.
डोळे बंद केले म्हणून संकट दूर होत नाहीत. अरे संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाही. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतील. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
स्वामींसारख्या सत्पुरुषांचा आशीर्वाद मलाही मिळाला ना तर खूप आवडेल.
तू आवरायला घे, मग आपण स्वामींचा आशीर्वाद घ्यायला जाऊ. तोपर्यंत मी स्वामींसाठी फुलं घेऊन येते.
आई गं!
सावित्री,
आई! आई! वहिनी, त्यात फुलं आहेत, वाहायला विसरू नका.
स्वामी, मी तुमच्या चरणी व्हायला फुलं घेऊन आले होते.